करिअर निवडण्यापूर्वी स्वतःला जाणून घ्या, आदरणीय महेश माळी सरांचे प्रतिपादन. दिनांक 28 एप्रिल 2024 रोजी भारतीय जैन संघटना वुमन विंग आयोजित महेश माळी सरांमार्फत कोठारी इंटरनॅशनल स्कूलमध्ये इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी करिअर कॅम्पसचे आयोजन केले होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक भारतीय जैन संघटनेच्या प्रोजेक्ट हेड तृप्ती कोठारी मॅडम यांनी केले, तर कोमल जोगड यांनी शब्दसुमनांनी उपस्थितांचे स्वागत केले. यावेळी विद्यार्थ्यांना अमूल्य मार्गदर्शन करताना इन्स्पिरेशन करिअर काउन्सिलर आदरणीय महेश माळी सर म्हणाले की, करिअर निवडण्यापूर्वी स्वतःच्या सुप्त गुणांचा अभ्यास करावा आणि ज्या विषयात आपल्याला रुची आहे त्याच विषयाला अनुसरून आपण करिअरची दिशा निवडली पाहिजे. अशा प्रकारचे अमूल्य मार्गदर्शन विद्यार्थ्यांना करण्यात आले. या कार्यक्रमाच्या वेळी भारतीय जैन संघटनेचे उपाध्यक्ष विनय कुमारजी कोठारी, Merlin madam, president Sarika Kucheria आणि भारतीय जैन संघटनेचे सेक्रेटरी मोनिका गोलेचा आणि पहाडे मॅडम या मान्यवरांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी रुपाली राका आणि दीपाली कुचेरिया यांनी मेहनत घेतली. या कार्यक्रमाच्या वेळी विद्यार्थ्यांनी उदंड प्रतिसाद दिला. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.